मगर आणि मेंढी हे प्राणी चक्क एका किल्ल्याचं रक्षण करतात. होय, असा एक किल्ला महाराष्ट्रात आहे, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद म्हणजेच 12व्या शतकातील यादव साम्राज्याची राजधानी असलेला देवगिरी किल्ला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका ॲडव्हेंचर भरल्या व्लॉगमध्ये. तर आपण जसं तुम्ही पाहिलं सुरुवातीला, तसं आपण चाललेलो आहे देवगिरी किल्ल्याला. आजचा आपला ट्रेक आहे देवगिरी किल्ला. चला मंडळी, इथे आपण गाडी लावू आणि जाऊ डायरेक्ट समोरचा देवगिरी किल्ला पाहायला. मित्रांनो, देवगिरी किल्ल्याला 28 नोव्हेंबर इसवी सन 1951 रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. महाराष्ट्राच्या 7 आश्चर्यांपैकी देवगिरीचा किल्ला हे एक आश्चर्य ठरले आहे. महाराष्ट्रातील अद्भुत आणि देखण्या 7 आश्चर्यांची जून 2013 मध्ये घोषणा करण्यात आली. देवगिरी किल्ला म्हणजेच दौलताबाद किल्ला महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ल्यांपैकी एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रमुख आहे. हा किल्ला विश्व धरोहर स्थळांच्या सूचीत समाविष्ट केला आहे. देवगिरी किल्ला म्हणजे एका पहाडापासून तयार केलेला एक गडदुर्ग आहे.
आणि मित्रांनो, इथे असलेले हे सुंदर नक्षीकाम मला खरंच मनापासून आवडले. मस्त. मित्रांनो, जसे जसे आपण समोर चालत होतो तशी तशी आपली उत्सुकता अजूनच वाढत होती आणि खूप मजा येत होती आणि इतिहासही पाहायला मिळत होता आणि अनुभवायलाही मिळत होता. विशेष म्हणजे या गडावरील ही मेंढा तोफ ही अतिशय अद्भुत आहे. या तोफेची खासियत म्हणजे ती तोफ एका माऱ्यात एखादा गड किंवा किल्ला उद्ध्वस्त करण्याची क्षमता या तोफेमध्ये आहे. ही तोफ पंचधातूंनी बनवलेली आहे. मित्रांनो, आता आलेला आहे सर्वात खतरनाक पॉइंट, ते म्हणजे हे खंदक. हे खंदक याच्यामध्ये सुसरी, मगरी आणि मोठमोठाले साप सोडले जायचे. हेच खंदक या किल्ल्याला अभेद्य आणि सुरक्षित बनवतात. आत्ता आपण पोहोचलेलो आहे अंधेरी या ठिकाणी. खरा पहिला रस्ता इथूनच होता, परंतु नंतर प्रशासनाने दखल घेऊन दुसरा वरून रस्ता बनवलेला आहे. तर पहिला रस्ता इथूनच होता. तर इथून खरंच भुलभुलयासारखे वाटते.
चला पहिलं इथून बाहेर जाऊ, कारण इथे जास्तच अंधार आहे आणि भीती वाटत आहे. आता आपण जाणार आहोत वरच्या रस्त्याने. तर मंडळी, राष्ट्रकूट राज्यातील श्रीवल्लभ याने इसवी सन 756 ते 772 या काळात हा किल्ला उभारला. किल्ल्याचा डोंगर 600 फूट उंचीचा असून त्याच्या भोवती 50 फूट रुंदीचा खोल पाण्यापासून पाण्याने भरलेला खंदक आहे. खंदकाच्या तळापासून 150 ते 200 फूट उंचीचा कडा इतका तासून काढलेला आहे की सापालाही वर चढून जाणे शक्य नाही. तो अशक्य सुंदर निसर्ग आणि मजा येत आहे मित्रांनो देवगिरी किल्ल्यावर फिरण्यासाठी. तर आपल्याला या खालच्या बाजूने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर एकदा तुम्ही बाजूचा निसर्ग पहा, सुंदरतेने नटलेला आहे. मित्रांनो, हा आहे आता किल्ल्याच्या सगळ्यात वरचा म्हणजे टोकाचा भाग. तर इथे आल्यानंतर आपल्याला एकच प्रश्न पडतो की इथे जी आता समोर दिसेल तुम्हाला ही श्री दुर्गे तोफ इथपर्यंत कशी आणली असावी. हिचे वजन थोडे नाही आहे मित्रांनो, पंचधातूंनी बनवलेली ही तोफ आहे आणि हिचे वजन कितीतरी टनामध्ये आहे. तर खरंच ही तोफ भव्य आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला देवगिरी किल्ला पाहून झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला हा देवगिरी किल्ला म्हणजेच दौलताबादचा किल्ला, कमेंट करून सांगा. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि होऊ शकेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्लॉग्स तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत राहणार आहेत. तर चला भेटूया अजून एका नवीन किल्ल्यावर. धन्यवाद.